माननीय कोमलताई जवर, माननीय स्वातीताई वाकेकर, माननीय मिनलताई आंबेकर आणि सर्वच मान्यवरांना विनंती करते की इंदिरा गांधी या सर्वांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन मान्यवरांनी या ठिकाणी केलेले आहे. खरं तर जिथं ज्ञानाचा
राजेश इकडे, माननीय नंदिनीताई राजेश टारपे, माननीय पद्मजाताई धीरज लिंगाडे, माननीय मीनाताई गणेश पाटील, माननीय कमलताई जालिंदर बुधवत, माननीय निर्मलाताई विजय अंभोरे, माननीय संगीताताई संजय राठोड, माननीय माधुरीताई नानाभाऊ देशमुख, माननीय मंगलाताई सुभाष पाटील, माननीय चंदाताई संजय बढे, माननीय विजयाताई रामेश्वर खडसाण, माननीय अर्चनाताई नरेंद्र खेडेकर, माननीय नजमुन्निसा मोहम्मद सज्जाद, माननीय जिजाताई विजय राठोड, माननीय साधनाताई दिलीप जाधव, माननीय उज्ज्वलाताई गणेश सिंग राजपूत, माननीय जयश्रीताई अनिल खाकरे, माननीय लक्ष्मीताई नरेश शेळके, माननीय हिना रिजवान सौदागर, माननीय उषाताई पंडितराव चाटे, माननीय पुष्पाताई उखा चव्हाण, माननीय उज्ज्वलाताई अरविंद चोपडे, माननीय ललिताताई सुरेश सरोदे, माननीय कुसुमताई रमेश सेठ एंडोले, डॉक्टर सविताताई मधुसूदन सावळे, माननीय स्वातीताई अनिल कनेर, माननीय रंजनाताई विठ्ठल चव्हाण, माननीय नीताताई अनिल गायकवाड आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी, या सर्वांचे पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करते.
या तरुण युगपुरुषांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब.
जे निवेदन आम्ही मांडलं आणि जी जोरदार मागणी केली ती मागणी पूर्तता होतीये. आता मराठी भाषा अभिजात झालीच आहे आणि ती टिकवायचीच आहे, तर भाजप सरकारने अजून एक गोष्ट करावी. अदानींच्या घशामध्ये मराठी शाळा घालण्यापेक्षा या सगळ्या मराठी शाळा वाचतील कशा या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं उचलावी. प्राणी मात्रांवर प्रेम करा असं सांगणारी आपली संस्कृती आहे, त्यामुळे प्राणी मात्रांवर तुम्ही प्रेम कराच, पण जेवढा तुम्ही गायीची काळजी घेताय तेवढी या महाराष्ट्रातल्या ताईची, आईची, बाईची सुद्धा काळजी घ्यावी ही आमची अपेक्षा आहे. कारण अगदी काल नवरात्री शक्ती महिमेचा उत्सव सुरू झालेला आहे आणि कालच्याच दिवशी पुण्यामध्ये धावत्या स्कूल बसमध्ये दोन मुलींवरचा दुष्कर्म आणि आज पुन्हा सकाळी एका तरुणीवरचा गँगरेप, बदलापूर नंतर तब्बल बारा ते तेरा घटनांचं घडणं हे महिलांवरील वाढता लैंगिक अत्याचार याचं प्रमाण अधोरेखित करणारं आहे. आज महामहिम राज्यपाल महोदयांना आम्ही महाविकास आघाडीच्या महिला नेत्या भेटण्यासाठी वेळ मागत होतो, पण तब्बल दीड तास थांबून सुद्धा आम्हाला प्रताप जाधव आणि त्यांचे सगळे लोक या मंडळींनी महामहिम राज्यपाल महोदयांचा वेळ उपलब्ध होऊ दिला नाही. राज्यातल्या महिलांवरील लैंगिक अत्याचाराबद्दल हे सरकार अजिबात संवेदनशील नाही याचं पुन्हा एकदा प्रमाण आम्हाला मिळालं, कारण आम्ही फक्त आणि फक्त महिला लैंगिक अत्याचाराचं निवेदन देण्यासाठी वेळ मागत होतो, पण आज आम्हाला ती वेळ मिळाली नाही.
जी आहे.
धीरज लिंगाडे आमदार यांच्या धर्तीवर अ, जयश्रीताई यांच्यासाठी उमेदवारीची शिफारस करणार?
हा, अ, मी फील्डमध्ये काम करणारी एक सामान्य, माझ्या हातात जे आहे ते महाविकास आघाडीने उमेदवार करावा आणि त्या उमेदवारासाठीच्या प्रचारसभा. मला आवडेल माझी मैत्रीण आमदार झालेलं, मात्र महाविकास आघाडीच्या अ, कोट्यातनं ही जागा काँग्रेसला सुटते, सेनेला सुटते, हा अजून अ, प्रश्न अनिर्णित राहिलेला आहे. लवकरच मला वाटते फार फार तर एक आठ तारखेपर्यंत सगळे सर्वेच हाती लागत आहेत आणि आठ तारखेच्या नंतर उमेदवारांचं जे चयन आहे ते पूर्ण होत आहे आणि आपल्यापर्यंत यथावकाश माहिती मिळेल.
पण धीरज लिंगाडे हे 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 शिवसेनेमध्ये होते, ते काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी महाविकास आघाडी जिंकलेली आहे. अशा प्रकारची काही युक्ती आपली झाली?
नाही, उद्धव साहेबांनी त्याच्यावर तेव्हाही सांगितलं होतं, लोकसभेच्या निकालानंतर होतं की प्राजक्त माझ्या दारी तरी फुले पडली शेजारी. आता महाविकास आघाडीतली काही फुले आमच्या पदरात पडतात का, हे येणारा काळ सांगेलच आम्हाला.
पुणे में जो बार बार गैंग पुणे में जो गैंगरेप होता है।
नहीं, पूना में गैंगरेप हो रहा है या समूचे महाराष्ट्र में जिस तरह से महिला लैंगिक अत्याचार की जो अ, बढ़ती घटनाएं हैं, इनको अगर देखा जाए तो स्थितियां काफी गंभीर है. किंतु इन सभी को लेकर सरकार जिस गंभीरता से सोचना चाहिए वह गंभीरता से सरकार सोच नहीं पा रही है. बदलापुर को लेकर हमने वामन म्हात्रे को हिरासत में लेने के लिए सात घंटे तक आंदोलन किया, किंतु जिस व्यक्ति के लिए हम सात घंटे का आंदोलन सिर्फ और सिर्फ एक एफ I R के लिए कर रहे थे, उसको जमानत दिलाने में सिर्फ तीन घंटे अगर लगते हैं तो हम सोचते हैं कि क्या महिला अत्याचार की घटनाएं रुक जाएंगी? क्या सही में हम यहाँ पर सुरक्षित हैं? सरकार एक और तो कह रही है कि बहनें हमारी लाडली है, पर क्या लाडली बहन सुरक्षित रहे इसलिए सरकार कोई बड़ी जिम्मेदारी से और संजीदगी से क्या कोई अहम कदम उठा पाएगी? तो मैं चाहती हूँ कि सरकार हमारी सुरक्षितता का जिम्मा ले, लेकिन जो हालात जिस तरह से बिगड़ते जा रहे हैं उससे यह समझ में आ रहा है कि सरकार को हमारी सुरक्षितता से कोई लेन देन नहीं है. नवरात्रि का पर्व चल रहा है और इस पर्व के चलते हम अब इतना ही कह सकते हैं कि हमें श्रीमान गृह मंत्री महोदय से कोई अपेक्षा, कोई उम्मीद नहीं है, उनसे हमें कोई सरोकार नहीं है, ना हम उनके इस्तीफे की मांग करते हैं, ना उनसे हम कोई अपील करते हैं. हम बस इतना अब चाहेंगे कि नवरात्रि उत्सव में माँ भवानी हमें आशीर्वाद दे और माँ भवानी हम पर कृपा करे कि इस महाराष्ट्र की जो बहन बेटियां हैं उनकी सुरक्षा अब माँ भवानी के हाथों है, क्योंकि यह सरकार पूरी तरह से नाकारगर साबित हुई है.
चुनाव आपने चुनाव के पहले ही महाराष्ट्र में लाडली बहन योजना चुनाव
मुझे ऐसे नहीं लगता, क्योंकि लाडली बहन योजना के जो पैसे हैं वो सरकार के थोड़ी है। क्या एकनाथ शिंदे साहब ने क्या खुद की खेती बाड़ी बेचकर पैसे लाए हैं, या फडणवीस साहब ने खुद का बंगला या प्राइवेट प्रॉपर्टी बेचकर लाए हैं? ये जो पैसे हैं ये लोगों के टैक्स के पैसे हैं, तो अलबत्त यह हमारी बहनों को मिलने चाहिए। लेकिन मुझे ऐसे लगता है कि महीना पंद्रह सौ से भी ज्यादा उनके बच्चों की एक अच्छी शिक्षा के लिए, रोजगार के लिए और सुरक्षितता के लिए बहनें काफी गंभीरता से सोच रही है। और मुझे ऐसे लगता है कि लाडली बहन योजना लाए या लाडला कॉन्ट्रैक्टर योजना लाए या लाडला और कुछ योजना लाए, वो कुछ भी करे, लेकिन इस बार बदलाव बड़ा तय है। हमें इस बात का पक्का अनुमान है कि दो हज़ार चौबीस में सत्ता का बदलाव होने वाला है और महाविकास आघाड़ी भारी भरकम मतों से चुनकर
कितने सीटें आएंगे महाविकास आघाड़ी के महाराष्ट्र में, क्या अनुमान है?
नहीं देखिए, मैं कोई बागेश्वर बाबा नहीं हूँ तो बिना पूरे राज्य का मुआयना किए मैं आपको नहीं बता पाऊंगी कि अब कितनी सीटें आ सकती है। मैं दो से तीन दिन के बाद पूरे राज्य के लिए प्रचार के लिए जब निकलूंगी तो एक साधारण आठ से दस दिन के बाद मैं ये कह पाऊंगी कि स्थितियां कैसी है और हम सीटों में कितनी बढ़त पाते हैं।
नहीं, पण विपक्ष तो बता रहा है कि उनकी सीटें कितने आएंगे.
नहीं नहीं, विपक्ष में बागेश्वर बाबा और उनके बहुत सारे लोग हैं, कुछ तोते वाले लोग हैं जो रोज कार्ड निकालते हैं, कुछ गुनी सदाव्रत वगैरह, ऐसे कुछ बहुत सारे लोग हैं। तो मुझे इन लोगों के बारे में कोई टिप्पणी करनी नहीं है, कोई आलोचना नहीं करनी है। मैं बड़ी प्रैक्टिकल तरीके से काम करने वाली कार्यकर्ता हूँ, तो जब मैं राज्य का पूरा दौरा करूंगी तो बता पाऊंगी कि हम कितने सीटों की बढ़त ले रहे हैं।
महाविकास आघाडीमध्ये महिलांना जास्तीत जास्त जागा मिळते. महाविकास आघाडीमध्ये.
मिळतील की अहो, जिथे महायुतीमध्ये तुम्हाला म्हणजे तटकरेंनी स्वतःच्या पोरीचं भलं केलं पण इतर बायका अजिबात त्या सरकारमध्ये घेतल्या नाही. परंतु मला विश्वास आहे की महाविकास आघाडीमध्ये अनेक महिलांना नेतृत्व करण्याची संधी मिळेल. महाविकास आघाडी ही खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकर, मा जिजाऊ, मा रमाई, मा सावित्री या सगळ्यांचा आदर्श घेऊन इथल्या महिला पुरुषांना, इथल्या अल्पसंख्याकांना, दलितांना आणि अल्पसंख्याकांना पूर्णपणे न्याय देण्यासाठी अविरत कष्ट असेल.
धन्यवाद. आणि
देवगाव पुलपळ येथे वडील आणि मुलाला.
मी सकाळी ही घटना आपल्याच माध्यमातून ऐकली, मला याच्यातली फार काही माहिती, मात्र या घटनेची मी अजून अधिक माहिती घेत आहे. आळंदीमध्ये पारधी वारीमध्ये शिरले म्हणून या सरकारने त्या पारध्यांवर लाठी हल्ला केला. यातनं हेही एक स्पष्ट होतंय की हे सरकार इथल्या ज्या मागास समुदाय आहे, जे अल्पसंख्याक समुदाय आहे, जे भटके विमुक्त आहेत, त्यांच्या मानवी हक्कांच्या बद्दल अजिबात गंभीर नाहीच नाही, पण त्या मानवी हक्काची वारंवार पायमल्ली होताना दिसत आहे. निश्चितपणे मी सभागृहाचा सदस्य नाही, मात्र सभागृहाचे नेते सन्माननीय अंबादास दानवेजी आणि इतर आमच्या वरिष्ठांच्या निदर्शनास ही बाब आणून देईल आणि या संबंधाने आम्ही पुढील पावलं उचलू.
आज या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी सन्मान केलेला
आमची विनंती आहे की जयश्रीताईंना निवडण्यासाठी
आहे. कर्तृत्ववान शाहू फुले आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून.
जयश्रीताई कर्तृत्व, जयश्रीताईंना मी आज ओळखत नाही, जयश्रीताईंना मी खूप दिवसांपासून ओळखते.
नाही, आमची विनंती आहे.
आम्ही आदरणीय सुषमाताई अंधारे असतील, मी, त्याचबरोबर जयश्रीताई शेळके आणि काँग्रेसच्या हेमाताई, आम्ही चौघी महिला तिथे राज्यपाल महोदयांना भेटायला गेल्यानंतर एकतर त्यांनी आमच्या सोबतच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांना येऊ नये असं सांगितलं, फक्त आम्हा चौघींना आतमध्ये पाठवलं आणि त्याही नंतर दीड तास आम्हाला सलग थोड्या वेळात भेट घालून देतो, थोड्या वेळात भेट घालून देतो करत दीड तास वाट बघायला सांगितली. एकतर लक्ष सुषमाताईंचं फ्लाईट आहे थोड्या वेळात आणि मलाही पुढे जायचं आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की आम्हाला फक्त दोन मिनिट भेट हवी आहे, ते पण महिला अत्याचाराच्या घटना आज महाराष्ट्रामध्ये वाढतायत, त्यासाठी आम्हाला फक्त दोन मिनिट त्यांच्या हे कानावर घालायचं आहे की ह्या महिला अत्याचारासंदर्भामध्ये आपण योग्य ते आदेश राज्य सरकारला करावे, कारण आम्ही अनेक वेळा राज्य सरकारला विनंती करून झालेली आहे की या वाढत्या घटनांसाठी आपण योग्य ती कारवाई करावी, पण आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स तिकडनं मिळाला नाही. त्याच्यानंतर वाट बघून शेवटी नाईलाजास्तव आम्हाला परत इथे यायला लागलं.
आपको लगता है कि महिला का अपमान है करके राज्यपाल का नहीं मिलना लगता है कि अपमान है महिलाओं का?
जरूर है, अगर आपको राज्य के तीन महिला नेता मिलने जा रहे हैं, हम महाराष्ट्र का नेतृत्व करते हैं महिलाओं का, अगर हम जा रहे हैं और हम सिर्फ दो मिनट मांग रहे हैं, अगर दो मिनट भी ये लोग हम लोगों को दे नहीं सकते तो मुझे ऐसे लगता है उन लोगों को महिलाओं के अत्याचार और महिलाओं की समस्याओं के बारे में सीरियसनेस उनकी है ही नहीं, उनको टाइम है नहीं हमारे समस्या सुनने के लिए.
काही मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला, काय सांगा?
आज मराठी भाषेला अभिजात दर्जा काल मिळाला, मला आनंद आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचा. पण याच बरोबर आज एक बातमी मी वाचली की सहाशे शाळा राज्य सरकारने एका क्षणात बंद केल्या. ज्या शाळांमध्ये मराठी शिकवली जाते, ज्या शाळांमध्ये मराठी शिकून मुलं पुढे जातात, अशा सहाशे शाळा राज्य सरकारने एका क्षणात बंद केल्या आहे. हे दुर्दैव आहे. आणि कुठल्या तोंडाने ते सांगणार आहेत आता की आम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आणि त्याचा आनंद तुम्ही साजरा करा. या शाळा बंद करण्याचं कारण काय हे पण सरकारने आम्हाला सगळ्यांना सांगायला हवं.
मैडम, ये हिंदी में, इसको भी हिंदी बोलिए, हिंदी में दीजिए.
हिंदी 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 पाहिजे.
मराठी जो मराठी भाषा को दर्जा दिया है राज्य सरकार ने, क्या कहेंगे?
मराठी भाषा को कल अभिजात दर्जा दिया गया, मुझे आनंद है और मुझे खुशी भी है, क्योंकि हर किसी को मराठी बोलने के लिए और मराठी भाषा का अभिमान ही है. पर उसी समय सहा छः सौ स्कूल ये राज्य सरकार ने बंद किए हैं एक ही झटके में और ये निंदनीय है, दुर्दैव है महाराष्ट्र का कि जहाँ पे हम मराठी भाषा को अभिजात दर्जा मिलाने की खुशी मना रहे हैं, वहीं पे मराठी जहाँ पे सिखा सिखाई जाती है वहाँ पे छह सौ स्कूल बंद किए जाते हैं. ये दुर्दैव है महाराष्ट्र.
ताई, मराठी अ, ताई, अ, लाडकी बहिणीनंतर आपण लाडकी शाळा योजना राबवणार असं सांगितलं, काय सांगा?
आज जी परिस्थिती आम्ही बघतोय तर अनेक ठिकाणी जसं सहाशे शाळा राज्य सरकारने बंद केलेल्या आहेत आणि जर ह्या शाळा बंद करायला जात असतील तर तळागाळातल्या खेडेगावांमधल्या विद्यार्थ्यांना शिकणं कठीण होणार आहे. आम्ही या निमित्ताने मी सगळ्यांना विनंती करणार आहे, माझ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील, की जर आपलं महाविकास आघाडीचं सरकार भविष्यामध्ये येईल, जे आम्हाला विश्वास आहे आमचं सरकार येणार आहे, ते सरकार आल्यानंतर ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शाळा खेडेपाडी मुलांना शिकवल्यामध्ये पुढे आहेत त्या सगळ्या शाळांना माझी लाडकी शाळा योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकले पाहिजे या हेतूने त्या शाळा चांगल्या आणि पुढे आणि टिकल्या कशा पाहिजेत आणि तिथे चांगल्या व्यवस्था कशा दिल्या गेल्या पाहिजे हे सरकारच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
महाविकास आघाडीमध्ये अ, या ठिकाणी महिलांना सन्मान या ठिकाणी मिळेल का? जास्तीत जास्त जागा मिळतील का?
नक्कीच आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा प्रयत्न करतोच आहे की जास्तीत जास्त महिला नेत्यांना तिकीट मिळालं पाहिजे, जास्तीत जास्त महिला लोकप्रतिनिधी ह्या सरकारमध्ये निवडून गेल्या पाहिजे. विधान.
हा मेळावा आयोजित करण्यामागचा आणि किती महिला बचत गट, महिला उद्योजकांनी सहभाग घेतला?
दरवर्षी अ, दिवाळीच्या आधी आपलं हे दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट प्रदर्शनी आणि अ, महिला उद्योजक प्रदर्शनीचं आयोजन केलं जातं. अ, तीन दिवस ही प्रदर्शनी चालणार आहे. आज चार तारखेला याचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. आज, उद्या आणि परवा तिन्ही दिवस या बचत गट प्रदर्शनीमध्ये जवळपास अडीचशे अ, बचत गटांचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील, विविध उत्पादने, महिला बचत गटांनी बनवलेले अ, वस्तू, महिला उद्योजकांनी बनवलेल्या वस्तू आणि उत्पादने यांचं प्रदर्शन या ठिकाणी आहे. ह्या वस्तू सगळ्या विक्रीला ठेवलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करेल जिल्हावासियांना की बुलढाणा रेसिडेन्सी समोर अ, मलकापूर रोड बुलढाणा या ठिकाणी हा बचत गट प्रदर्शनीचा अ, तीन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या.
बदलापूर नंतर पुन्हा पुण्यामध्ये बदलापूर सारखी घटना घडली आहे. सरकार अपयशी आहे का?
हे मला असं वाटतं की वेगळं सांगायची गरज नाही. बदलापूर झालंय, त्याच्यानंतर पुण्यात घटना घडली, आता सकाळची परत बातमी आहे की सकाळी एक सामूहिक बलात्काराची घटना घडली. या सगळ्या गोष्टींचा खरं म्हणजे तीव्र निषेध या ठिकाणी करते. त्याच्याबद्दल प्रचंड मनामध्ये आज आम्ही सगळ्याच महिलांच्या मनात राग आहे, रोष आहे आणि सरकार सपशेल अपयशी झालेलं आहे. त्याचंच हे प्रतीक आहे की केवळ दहा बारा दिवसांच्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. खरं म्हणजे हे सगळं सरकार जे काही हे नाकर्तं सरकार आहे. ह्यांना कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी यांच्या हातामध्ये प्रशासन नाही किंवा पोलीस प्रशासनावर यांचा वचक नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात गुन्हे वाढत आहेत.
सुरू आहे नवदुर्गा म्हणून नारी शक्तीचा सन्मान केला जातो. कसं पाहता हे संपूर्ण अं, मेळावा?
खरं म्हणजे हे नऊ दिवस नारी शक्तीचा आपण सन्मान करतोय, स्त्री शक्तीचा जागर करतोय, हे चांगलंच आहे. पण फक्त नऊ दिवसच नाही तर सबंध वर्षभर हा स्त्री शक्तीचा स्त्री चा जागर झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून, दिशाच्या माध्यमातून सातत्याने मागील अनेक वर्षापासून काम करतोय आणि मला असं वाटतं की आम्ही तो जो काही स्त्री शक्तीचा जागर आहे तो सातत्याने रोज करतोय.